हॅलो, आज आपण इथे पालक ग्रेव्ही कशी बनवायची ही रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे. चला आपण लगेच बनवायला घेऊया. इथे मी कुकर घेतलेला आहे, त्याच्यामध्ये एक ग्लास पाणी घातलेले, त्याच्यामध्ये एक मूठभर शेंगदाणे, अर्धी वाटीलाही कमी असे ओल्या खोबऱ्याचे काप घातलेले. 15 मिनटं मी हरभऱ्याची डाळ भिजवून घेतलेली, अर्धी वाटी ते ह्याच्यामध्ये घातलेले. एक गड्डी पालकाची नीट करून स्वच्छ धुवून यात घातलेली. झाकण लावून आपल्याला 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. आणि इथे मी 5-6 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, आल्याचे तुकडे 4-5 घेतलेले, 1 चमचा भरून जिरे घेतलेले आणि 10-12 लसणाच्या पाकळ्या घेतलेले, मिक्सरला फिरून घेतलेले. आता हे झाल्यानंतर आपण त्याच भांड्यामध्ये आपण पालक पण आपली शिजलेली, कुकर थंड झालेलं आहे, ते ह्याच्यामध्ये काढून घेत आहोत आपण आणि ते पण आपल्याला मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. कुकर थंड झाल्यानंतरच आपण हे काढायची. आता आपलं हे पण मिक्सरला फिरून झालेलं आहे, हे तुम्ही बघू शकता. आता आपण हे जे आपण कुकरला लावलेलं आपलं हरभऱ्याची डाळ, खोबरं, शेंगदाणे, ते जे त्याचं पाणी होतं पालकाचं, ते आपल्याला फेकून द्यायचं नाही. त्याच्यामध्ये आपल्या पालकाचा अर्क उतरलेला असतो, ते पाणी आपल्याला इथे यूज करायचं आहे. आपण जे आता पालक इथे बारीक करून घेतलेला आहे ती आपल्याला याच्यामध्ये टाकून मिक्स करून घ्यायची. मी ज्याप्रमाणे पालक ग्रेव्ही बनवत आहे त्याचप्रमाणे तुम्ही नक्की बनवून बघा, खूप टेस्टी लागते. भातासोबत, चपातीसोबत खायला खूप छान लागते. नेहमी आपण पालक सुकीच बनवतो, यावेळेला अशी ग्रेव्ही बनवून बघा, न खाणारेही आवडीने नक्की खातील. हे आपण असं छान मिक्स करून घ्यायचं आहे, पूर्ण एकजीव करून घ्यायचं आहे. आणि आता मी तुम्हाला दाखवत आहे, इथे मी 7 ते 8 चिंच भिजत घातलेली एक 15 मिनटं आणि इथे 3 चमचा डाळीचं पीठ घेतलेलं आहे, 2 चमचा इथे मी गूळ घेतलेला आहे. आपण जे हे आता आपलं पालकाचं मिश्रण आहे त्याच्यामध्ये आपण आता हे 2 चमचे डाळीचं पीठ इथे टाकून घेणार आहोत. हे टाकल्यानंतर आपण छान हे मिक्स करून घ्यायचं की ह्याच्या गाठी राहता कामा नये. पूर्ण आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचे. आपण गॅसवर साईडला कढई तापायला ठेवलेली, त्याच्यामध्ये पण आपण तेल टाकून ठेवलेले. आपले कढई तापेपर्यंत आपण हे छान फेटून घेऊया. तर आपलं हे फेटून झाल्यानंतर आपलं तेल पण छान तापलेलं आहे. इथे मी 1.5 चमचा पळी तेल टाकलेलं आहे, त्याच्यात जिरे टाकलेले. जिरे छान फुलल्यानंतर आपण जे वाटण केलेलं आहे ते वाटण ह्याच्यामध्ये टाकायचं आणि छान मस्त हे मिक्स करून घ्यायचं याच्यामध्ये. हे बघा, हे छान गॅसची फ्लेम ही स्लोच ठेवायची आहे. बाकी याच्यामध्ये आपल्याला जिरे आणि वाटणच घालायचं आहे, दुसरं मसाल्याच्या डब्यामधला कुठलाही मसाला इथे यूज करायचा नाही आपल्याला. हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. आलं, लसूण, हिरवी मिरची याचं खमंग वास सुटलेला आहे. फोडणी छान झालेली. या कलरवर आल्यानंतर आपण याच्यामध्ये अर्धा चमचा हळद घातलेली. हळद पण याच्यामध्ये छान मिक्स करून घ्यायची आहे. हे बघा, हे छान मिक्स झालेलं आहे. तुम्ही बघू शकता वाटणाचा वास जबरदस्त सुटलेला आहे, खमंग वास. आता आपण ह्याच्यामध्ये ही पालक ओतून घेत आहोत.
हे जे पालकाचं मिश्रण होतं हे याच्यामध्ये टाकून घेतल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचं पुन्हा एकदा. तुम्हाला कितपत पाणी हवं, ग्लासभर, अर्धा ग्लास तेवढंच इथे यूज करा. आणि त्यानंतर आपण इथे चवीनुसार आता मीठ घालूया, गूळ घालूया आणि जे चिंच भिजायला घातलेली होती ती गाळून घ्यायचं, त्याचा कोळ इथे घालूया आपण. त्याच्यामुळे आपली पालक ग्रेव्ही अतिशय टेस्टी होते. गोड, तिखट, आंबट अशी चव पालकाच्या ग्रेव्हीमध्ये लागते आपल्याला खाताने. हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता आपल्याला याची उकळी काढून घ्यायची आहे. हे बघा, आपली पालक छान उकळून झालेली आहे, घट्ट पण झाली आपली पालकची भाजी. आता आपण ही एका बाउलमध्ये सर्व करून घेऊया. हे बघा, इथे काढून घेतलेली आहे. बघा कितपत आपली पालक अशी ग्रेव्ही झालेली पालकाची छान. भातासोबत, चपातीसोबत खायला खूप टेस्टी लागते. तुम्ही नक्की बनवून बघा. हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींनाही शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. असेच भन्नाट व्हिडिओ पाहण्यासाठी आपण पुन्हा भेटूया. तोपर्यंत तुम्ही पालकाची भाजी बनवून नक्की खाऊन बघा, खूप टेस्टी लागते. आपण पुन्हा भेटूया, तोपर्यंत बाय.